जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेश, शारदा आणि जगदीश स्वरूप सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. आदरणीय संध्याताई कोल्हटकर लिखित, गीतांजली प्रकाशनद्वारा प्रकाशित समर्थ करुणाष्टके या समर्थ रामदासांच्या करुणाष्टकावरील ग्रंथाच्या अभिवाचनाचा हा 10वा भाग. रघुनायका मागणे हेची आता हे करुणाष्टक आज आपण समजून घेणार आहोत. रघुनायका मागणे हेची आता. उदासीन हे वृत्ती जीवी धरावी, अति आदरे सर्व सेवा करावी, सदा प्रीती लागो तुझे गुण गाता, रघुनायका मागणे हेची आता. तुझे रूपडे लोचनी म्या पहावे, तुझे गुण गाता मनासी रहावे, उठो आवडी भक्तिपंथेची जाता, रघुनायका मागणे हेची आता. मनी वासना भक्ती तुझी करावी, कृपाळूपणे राघवे पुरवावी, वसावे मज अंतरी नाम घेता, रघुनायका मागणे हेची आता. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. नको द्रव्यदारा नको येर झारा, नको मानसी ज्ञान गर्वे फुगारा, सगुणी मना लावी रे भक्तिपंथा, रघुनायका मागणे हेची आता. भवे व्यापलो प्रीती छाया करावी, कृपा सागरे सर्व चिंता हरावी, मज संकटी सोडवावे समर्था, रघुनायका मागणे हेची आता. मनी कामना कल्पना ते नसावी, कुबुद्धी कुडी वासना नीरसावी, नको संशयो तोडी संसार वेथा, रघुनायका मागणे हेची आता. समर्था पुढे काय मागो कळेना, दुराशा मनी बैसली हे ढळेना, पुढे संशयो निरसी सर्व चिंता, रघुनायका मागणे हेचि आता. ब्रिदा कारणे दीन हाती धरावे, म्हणे दास भक्तांसी रे उद्धरावे. सुटो ब्रीद आम्हासी सांडूनी जाता, रघुनायका मागणे हेचि आता. श्रीराम. रघुनायका मागणे हेचि आता. सर्वसामान्य जीवाचा मोक्षापर्यंत जाण्याचा मार्ग बद्ध, मुमुक्षु, साधक, सिद्ध या क्रमाने असतो. पण श्री समर्थांसारख्या अवतारी पुरुषाला याची गरज नसते. ते मुळातच सिद्धत्वाला पोहोचलेले असतात. पण सर्वसामान्य लोकांना समजण्यासाठी ते त्यांच्या पातळीवर जाऊन समजावतात आणि आपणही बद्ध होतो असं दर्शवतात. पण प्रत्यक्षात तसं नसतं. श्री समर्थांनी त्यांच्या समर्थांजवळ, श्रीरामाजवळ जे मागणं मागितलेलं आहे त्यावरून आपल्याला त्याची स्पष्ट कल्पना येते. धनुर्धारी श्रीराम हे समर्थांचं दैवत आहे. तो त्यांचा समर्थ आहे. त्याच्या करुणाष्टकात कारुण्य आहे, पण दुर्बलता नाही, किंवा मागणी आहे पण स्वार्थ नाही. मागणीचा हेतू संकुचित नसून व्यापक आहे. मुळात मागणं कधी मागायचं? एकतर व्यवहारात माणसाला सतत दुसऱ्याकडे मागण्याची सवय असते. देवाजवळ तर फक्त मागण्याच करायच्या असतात. हे सामान्य लोकांचं गणित आहे. समर्थ म्हणतात, जनांचा लालची स्वभाव आरंभीच म्हणती देव, म्हणजे मला काही देव ऐसी वासना. 18.7.1. दुसरं म्हणजे मागणं हे आपल्या स्वार्थासाठी प्रापंचिक आणि संकुचित असतं. आणि तिसरं म्हणजे आपली इच्छा असेल तेच मागणं मागावंसं वाटतं. पण समर्थ सिद्ध पुरुष होते. संत सिद्ध हे मुळात मागणी करतच नाहीत. केली तर मागणीचा अधिकार प्राप्त असेल तेव्हा करतात. मागण्यामध्ये स्वार्थ नसतो. ते लोकांकरता मागणं मागतात. लोकसंग्रहाला एका विशिष्ट उन्नत मार्गाने नेण्यासाठी मागणी करतात. मागणी करताना अन्य कोणाकडे न करता देवाजवळ मागणी करतात. देवाजवळ मागणी करण्याचा अधिकार तेव्हाच प्राप्त होतो जेव्हा साधनेची परिपूर्णता झालेली असते, वृत्ती निर्वृत्ती झालेली असते. त्यामुळे समर्थांच्या रघुनायका मागणे हेची आता या मागणीला विशेष महत्त्व आहे.
श्री समर्थ मागणी करताना पहिल्या टप्प्यावर उदासीन हे वृत्तीजीवी धरावी असं म्हणतात. हे मागणं केव्हा मागावं याचं द्योतक आहे. आपल्या इच्छा असताना आपण आपली स्वार्थाची मागणी करतो, पण संत स्वचा अर्थ शोधण्यासाठी बुद्धीची मागणी करतात, जी साधन काळात महत्त्वाची असते. साधना परिपूर्ण झाली की वृत्ती उदासीन होते. वृत्ती उदासीन असताना म्हणजे कोणतीही इच्छा नसताना मागणी करणं हे निस्वार्थपणे होतं. ही मागणी निस्वार्थपणे केली जाते. ठाकूर रामकृष्ण परमहंस यांना कॅन्सर झाला होता. त्यांनी कधीही ती व्याधी दूर कर असं कालीमातेजवळ मागणं मागितलं नाही, कारण प्रारब्धानुसार आलेली देहव्याधी ही मृत्यूसाठी काहीतरी कारण असावं म्हणून आलेली आहे. मृत्यू अटळ आहे. देहभोग होणार काही सुटेना, जनांच्या मना सांगताही सुटेना, हे संत आणि सिद्धपुरुष जाणतात. परमेश्वराजवळ देहबुद्धीमुळे निर्माण झालेल्या आणि ती बळकट करणाऱ्या मागण्या कधीच करायच्या नसतात हे संत जाणतात, कारण ते उदासीन समत्व बुद्धीने वागणारे असतात. ते स्वतःसाठी वैयक्तिक मागणी न करता समाजाच्या, लोकांच्या उद्धारासाठी मागणी करतात. श्री समर्थांच्या उदासीन वृत्तीमध्ये राष्ट्र उभारणीची इच्छा, विश्वाची चिंता आणि समाजाची काळजी आहे. घडणारी अवनती रोखण्याची इच्छा आहे. श्री समर्थ भिक्षेच्या उद्देशाने सुरुवातीला टाकळी नाशिक इथे फिरले आहेत. कुग्रामे अथवा नगरे पहावी घरांची घरे, 15/6/24. घरांची घरं पाहणं म्हणजे त्या लोकांना जाणून घेणं, पारखून घेणं. अस्मानी सुलतानी संकटामुळे झालेली त्या लोकांची व्यथा त्यांनी प्रत्यक्ष पाहिली आहे. ती व्यथा दूर करण्यासाठी त्यांची सेवा त्यांना करायची आहे. त्या व्यथेतूनच त्यांच्यात स्वराज्याचा वन्ही पेटवायचा आहे. वृत्ती उदासीन ठेवून, निरपेक्ष राहून लोकांची सेवा करता यायला हवी. मला ज्यांची सेवा करायची आहे ते रामस्वरूप आहेत अशी माझ्या मनाची धारणा हवी. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, ही अवस्था येण्यासाठी वृत्ती उदासीन हवी. साधनेनी परिपूर्ण होऊन तोगे तोची तो राम सर्वत्र पाहे अशी वृत्ती हवी. ही अवस्था अनन्य भक्तीमध्ये प्राप्त होते. ती अनन्य भक्ती दृढ होण्यासाठी सदा प्रीती लागो तुझे गुण गाता.
सतत एखाद्याचं गुणवर्णन केलं की त्या माणसाबद्दल ओढ निर्माण होते. ओढ निर्माण झाली की ध्यास लागतो आणि तेच रूप मनामध्ये ठसतं. म्हणून पुढचं मागणं, तुझे रूपडे लोचनी म्या पहावे. डोळ्यांनी बाहेरचे विषय पाहणं सर्व मान्य आहे. डोळे विषयांना आकर्षित करतात, पण इथे श्रीरामाचं रूप पाहण्यासाठी अंतर्मुख होणं गरजेचं आहे, असं श्री समर्थ सांगतात. हा डोळ्यांचा प्रत्याहार आहे. असा सर्व ज्ञानेंद्रियांचा प्रत्याहार करणं अंतर्मुख साधनेसाठी गरजेचं असतं. ही साधना करताना, गुण गाताना तू माझ्या मनात, हृदयात कायम राहा. हा मन, कान आणि वाणी यांचा प्रत्याहार आहे. श्रवण तुझंच करीन, गुणवर्णन तुझंच करीन, त्यावेळी तुझं अस्तित्व मला जाणवू दे. वैखरीने नाम घेताना लक्ष सगुण रूपावर असतंच असं नाही, मन बाहेर भिरभिरत असतं. तसं न होता तुझं साक्षात अस्तित्व मला जाणवलं पाहिजे. सदा सर्वदा राघवी वस्ती कीजे. आपण तर राघवाच्या ठिकाणी वस्ती करायची आहेच, पण त्यानेही आपल्याजवळ वस्ती करायला हवी. साधक आणि साध्य यांना जोडणारा हा योग आहे. भक्तिपंथाने जाण्याची आवड निर्माण होऊ दे. समर्थ इथे सगुण भक्तीचा पुरस्कार करत आहेत. अद्वैत तत्वज्ञानानुसार निर्गुण भक्ती श्रेष्ठ आहे, पण ती सहज साध्य नाही. त्यासाठी सुरुवातीला सगुणाचा आधार घ्यावा लागतो. समर्थांनी दासबोधात खरा देव, थोरला देव, निर्गुण निराकार परब्रह्माचं रूप सांगितलेलं असलं तरी सगुण साकार रूपातील भगवंताचं वर्णन करणारी अनेक अष्टकं लिहिलेली आहेत. सगुणाचं प्रेम समर्थांना शेवटपर्यंत होतं. तंजावर येथे त्यांनी श्रीरामाच्या मूर्ती तयार करायला दिल्या होत्या. त्या मूर्ती अजून आल्या नाहीत याची त्यांना चिंता वाटत होती. नवमीला देह ठेवायचा होता. अखेर तंजावरहून भीमस्वामी मूर्ती घेऊन निघाले आणि पंचमीला पोहोचले. त्याच्यावरचं मेण काढून त्याची प्रतिष्ठापना शेजघरात समर्थांनी केली आणि नवमीला देह ठेवला. हा कथाभाग परिचित आहेच. मागणी मागताना श्री समर्थांनी केलेल्या सुरुवातीच्या मागण्या मनाशी निगडीत आहेत. उदासीन वृत्ती, प्रीती, रामाने मानसी राहावे, भक्तिपंथाची आवड मनात निर्माण होऊ दे. कारण मन एकदा त्या प्रभुचरणी लीन झालं की तो आपल्या आत प्रतिष्ठित होतो आणि मार्गदर्शन करतो. हे मन भक्तिमार्गाने जातं. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, गमू पंथ अनंत या राघवाचा, याचा प्रत्यय येतो. चीनमध्ये एक म्हण आहे, मित्राकडे वारंवार गेलं पाहिजे, नाहीतर गैरसमजाचं गवत वाढत जातं. तसं सतत उपास्य दैवताचं स्मरण केलं पाहिजे. विस्मरण झालं तर देवत्वाकडे न जाता दानवत्वाकडे जाणं होईल. त्या उपास्य देवतेची सतत आठवण करणं म्हणजे उपआसना. मनाने सतत त्याच्या अनुसंधानात राहणं, त्याच्याशी अनुसंधान ठेवण्यासाठी सदा सर्वदा योग तुझा घडावा हे मागणं समर्थांनी मागितलेलं आहे. सदा म्हणजे नित्य नव्हे, सदा हा शब्द नित्यच्याही पलीकडे आहे. आम्ही नित्योपासना करतो ती सकाळी संध्याकाळी, पण सद्गुरू उपासना सदा सर्वदा पाहिजे. उठता बसता खाता पिता सद्गुरूंचं स्मरण पाहिजेच. तेव्हा आणि तेव्हाच त्याचा आणि आपला योग होतो. तेव्हाच त्यांनी योजना केलेल्या कार्यामध्ये आपल्याला काया वाचा मने सर्वस्व वाहून सहभाग घेता येतो. होणारं कार्य त्याचंच आहे ही भावना मनात रुजते तेव्हा मी करता या भावनेचा लय होतो. मनापासून दास्यत्व स्वीकारता येतं. असं श्रीरामाचं दास्यत्व सातत्याने सदा सर्वदा जपून ठेवणारे श्री समर्थ श्रीरामाचे दास रामदास होते. म्हणून श्री समर्थ माझ्या उपासनेमध्ये अडथळा आणू नकोस असं सांगतात. त्यामुळे द्रव्य, दारा अशा ऐहिक वैभवाची मागणी त्यांनी कधीच त्यांच्या ग्रंथ, काव्य आदी वाङ्मयातून केली नाही. या सर्व गोष्टी प्रपंचपाशात गुंतवून जन्ममृत्यूच्या चक्रात अडकवणाऱ्या आहेत. या संचित प्रारब्ध यामुळे होणाऱ्या जन्ममरणाच्या येरझारा सुटल्या पाहिजेत, हे खरं मर्म आहे. सर्वसाधारणपणे माणूस बेचैन असतो तेव्हा इकडून तिकडे फेऱ्या मारतो. तसंच प्रपंच हा बेचैनी वाढवणारा आहे. त्यात वासना, इच्छा, कामना यांची पूर्ती होत नाही आणि त्या पूर्ण करण्यासाठी त्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्या माराव्या लागतात. तेव्हा त्या चुकवण्याची मागणी आहे. वासनेच्या पोटी जन्म होतो, ती वासना नको. जनी संचिते पिंड निर्माण झाला, मनी तेची भोगावया जीवाला, असं समर्थ त्यांच्या संचित या करुणाष्टकात सांगतात. पण या सर्व वृत्ती भगवंतांनी मनुष्याकरता निर्माण केलेल्या आहेत. त्या पूर्ण होणार नाहीत आणि नष्टही होणार नाहीत. मग काय करशील रामराया? त्यासाठी रघुवीर भजनाची मानसी प्रीती लागो, रघुवीर स्मरणाची अंतरी वृत्ती जागो, रघुवीर चरणाची वासना वास मागो, रघुवीर गुण गाता वाणी हे नित्य रंगो. सर्व वृत्ती तुझ्याकडे वळवता आल्या पाहिजेत. आपोआपच जी वासना आपल्या हृदयात घर करून बसते तिथे प्रभुचरण प्रतिष्ठित केले की तिचा वास नाहीसा होतो.
<clears throat> वासना अशी होते. माणसाला ज्ञान प्राप्त झालं म्हणजे त्याचाही अहंकार निर्माण होतो, लोकेशणा निर्माण होते. पण वासना अशी अवस्था प्राप्त झाली की मी करता ही अहमभावनाच नष्ट होते. ज्ञानाचा गर्व माझ्यात निर्माण करू नकोस, नाहीतर माझ्यात आणि लोकांच्यात दरी निर्माण होईल, मला माझं कार्य करणं अशक्य होईल, असं श्री समर्थ श्रीरामाला विनवतात. श्री समर्थांना चिंता भय होतं ते लोकांच्या विचाराचं. राम सर्व करेल याची मला पूर्ण खात्री आहे. मी हे परोपरीने लोकांना समजावून सांगतोय, पण त्यांना खात्री वाटत नाही आणि मला त्यांना हे समजावून सांगता येत नाही. त्यांना ते शिकवणं, त्याची खात्री करून देणं, त्यांच्यात परिवर्तन घडवून आणणं हे मला थोडं कठीण जातं आहे. आता मी तुझ्या कृपेने अगदी लहान पातळीवर म्हणजे फक्त नाशिक टाकळी या भागातच हे कार्य करतोय. पुढे हा व्याप महाराष्ट्र धर्म वाढवायचा आहे, देशाटन करायचं आहे. आत्ताच्या भाषेत हे सर्व आता स्मॉल स्केलवर चालू आहे, ते पुढे लार्ज स्केलवर करायचं आहे. पुढे संशयो निरसी सर्व चिंता. लोक संकटांनी भयग्रस्त आहेत आणि मी त्यांना कसं समजवायचं या संकटात मी आहे. अर्थात तू करुणासागर आहेस, तू मला यातून बाहेर काढशील याची खात्री आहे. श्री समर्थांना सर्व सिद्धी प्राप्त होत्या. टाकळीला प्रेत उठवल्याबरोबर त्यांना त्याचा संकेत मिळाला होता, पण त्यात गुंतायचं नाही. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांच्या तुटी हा विचार करून वाईट वासनेमध्ये म्हणजे सिद्धीच्या प्रसिद्धीमध्ये अडकायचं नाही हे ठरवून पुढे त्यांनी टाकळी सोडली. लोकेशणेपासून ते दूर झाले. कामना, कल्पना, वासना यांनी हातात हात घातले की मनाची व्यग्रता वाढते, इच्छा दुराशा वाढतात. त्या या लोकांमध्ये मला दिसत आहेत, त्यातून या लोकांना बाहेर काढायचं आहे. सर्वसाधारणपणे जेव्हा लोकेशणा वाढते तेव्हा आशा दुराशा मज सांडवेना, निष्कामकामी मन हे विटेना, भक्ती घडेना मज आवडेना, दासांसी वैराग्य तेही असेना, असं समर्थ त्यांच्या आशा प्रपंची या करुणाष्टकामध्ये सांगतात.
अशी स्थिती निर्माण झाली तर स्वामी बळे हा गुण पालटावा अशी मागणी मी करतो, कारण माझा तुझ्यावर विश्वास आहे. मला लोकसंग्रह करायचा आहे, तो तुझ्या नावाने करायचा आहे. मी आता मला तुझा दास म्हणवितो आहे, मी तुझा प्रतिनिधी आहे, तेव्हा तुलाच आता तुझं ब्रीद सांभाळायचं आहे. माझ्याबरोबर त्या लोकांनासुद्धा माझ्या कार्यासाठी प्रेरणा द्यायची आहे, कारण तू त्यांच्याही हृदयात आहेस. लोकांच्या मनात जे संशय, व्यथा निर्माण झाल्या आहेत त्या दूर करायच्या आहेत, त्यांना शांत करायचं आहे. अर्थात ते तुझ्या नावाने करायचं आहे. इथे समर्थांचा मुख्यते हरिकथा निरूपण हा उद्देश, त्या छत्राखाली सर्व लोकसंग्रह करायचा हा भाव आपल्या लक्षात येतो. तुझी कृपा आहे, तुझ्या कृपाळू दयासिंधू अशा ब्रीदामुळे तू तुझं वचन पाळलं नाहीस तर तुझं महत्त्वच जाईल. दीनानाथ म्हणवताना भक्तांना हात देणाऱ्या तुला या सर्व भक्तांवर कृपा करावीच लागेल. अपराधी जन चुकतची गेले हे मान्य असलं तरी त्यांना सांभाळणं हे तुझं काम आहे. सतीबाई शहापूरकर यांना रामनामाची घृणा होती. श्री समर्थ श्रीरामाचा जयघोष करीत त्यांच्याकडे भिक्षा मागायला आले. समर्थांच्या अंगावर पोतेरं फेकून त्यांनी ही घे भिक्षा असं म्हटलं. त्यांच्या नवऱ्याला सुलतानांनी पकडून नेलं होतं. तो राग त्यांनी श्री समर्थांवर काढला होता. मी तुला माझा म्हणतो, मला तुझा दास, तुझा प्रतिनिधी म्हणवतो. तुला शिव्या दिलेल्या मला चालणार नाहीत. तिच्या नवऱ्याला सुलतानाकडून सोडवून आण, हे श्री समर्थांनी श्रीरामाला सांगितलं. तेव्हा श्रीराम म्हणाले, जाईन, पण राम म्हणून नाही, रामदास म्हणून जाईन. तसं घडलंही. हा कथाभाग आहे. पण इथे भक्त जेवढ्या हक्काने भगवंताला सांगतो तेवढ्याच ताकदीने भगवंत भक्ताची इच्छा पूर्ण करतो. त्यासाठी विभक्त नाही तो भक्त या व्याख्येला धरून भक्त असावा लागतो. भक्त आणि भगवंत दोघे एकमेकांचा महिमा वाढवत असतात. किती घालणे भार या देवराया, पडो रे मना माझी हे सर्व काया, आहारे मना तुझला काय झाले, रघुनायका त्वा बहु कष्टविले. समर्थांचा स्फुट श्लोक आहे. असं भक्ताला वाटत राहतं, तो आणखीनच लीन होतो आणि भगवंत मनातल्या मनात आपण भक्ताचे उतराई झालो या भावनेने हसत असतो. या भगवंताने उतराई होण्यात भक्ताची सफलता आहे, जी समर्थांच्यामध्ये होती. श्रोते हो, आज आता इथेच थांबू आणि पुढील भागात तुझवीण रामा मजकंठवेना या करुणाष्टकावरील विवेचन ऐकण्यासाठी पुन्हा भेटू. जय जय रघुवीर समर्थ.